भाजपाचे भावी नगरसेवक गिरीश खत्री यांनी आपला वाढदिवस आगळावेगळा साजरा करत समाजाला दिला नवा संदेश. वाढदिवसाला मित्रमंडळींनी फुलांचे बुके न आणता पुस्तके व वह्या आणाव्यात, त्यात तेवढीच स्वतःकडून भर घालून वंचित, निराधार व गरीब मुलांना त्यांचे वाटप करून शिक्षणाचे महत्त्व अशा मुलांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या अनोख्या वाढदिवसाच्या प्रसंगी नामदार चंद्रकांत दादा पाटील, धीरज घाटे, पुनीत जोशी, दुष्यंत मोहोळ, कुलदीप सावळेकर, प्राची बगाटे, शिवराम मेंगडे व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सन्माननीय मतदार बंधू भगिनी उपस्थित होते. गरवारे महाविद्यालयातील माजी विद्यार्थी मित्रांच्या वतीने गिरीश खत्री यांची पुस्तक तुला या निमित्ताने करण्यात आली. तसेच आलेल्या सर्व सन्माननीय नागरिकांनी देखील गिरीश खत्री यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत पेनरूपी शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाचे आयोजन गिरीश खत्री मित्रपरिवार यांनी केले होते. असा हा विशेष कार्यक्रम करत समाजाला वेगळा संदेश देणारे गिरीश खत्री यांना आमच्या टॉप न्यूज पुणेच्या वतीने लक्ष लक्ष शुभेच्छा.
नमस्कार. सर्व आप्त स्वकीय मित्रमंडळ आणि बंधू भगिनींनी जे मला वाढदिवसाच्या असंख्य शुभेच्छा आणि मी आवाहन केल्याप्रमाणे बुके नाही तर बुक आणा, तर हे माझ्याकडेला सगळं अ, पुस्तकं आणि वह्या लोकांनी गरीब मुलांच्या शिक्षणाला मदत करण्यासाठी दिल्या आहेत. मी सर्वांचे मनपूर्वक आभार तर मानतोच, पण मी माझ्या वतीनं सुद्धा एवढ्याच वह्या आणि पुस्तकं, पेन हे त्यामध्ये ऍड करणार आहे. आणि आपण जी शिक्षण, जी मुलं अ, ज्यांची परिस्थिती नाही त्यांना शिक्षणाला मदत करण्यासाठी माझे हात बळकट केलेत. आपल्या सर्वांना मनपूर्वक आभार, धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.